नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं आहे, अर्णवला समजलेलं असतं की ईश्वरी आता त्याला सोडून कायमची इंदोरला निघून जाणार आहे. त्यामुळे तो तिला म्हणतो की तू आता मला सोडून कायमची जाणार आहेस, तुला बड्डेला मी इन्व्हाइट करू की नको, असं खूप काळजीने तो तिला विचारत असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं की ईश्वरी आता त्याला सोडून जाणार आहे. ईश्वरी त्याला म्हणते, सर मी येणार आहे तुमच्या बड्डेला. इकडे वल्लरी लावण्याला म्हणत असते की ईश्वरीची अशी वाट लागायला हवी की ती कायमची अर्णवच्या नजरेतून उतरायला हवी आहे, असं त्या दोघींचं प्लॅनिंग तिकडे सुरू असतं. इकडे अर्णवच्या बड्डेचं फंक्शन असतं, त्यामध्ये सर्वजण आलेले असतात. आता ईश्वरीच्या ड्रिंक्समध्ये लावण्याने असं काहीतरी टाकलेलं असतं ज्यामुळे ईश्वरी ही व्हायबल होईल आणि मोठा सीन क्रिएट होईल. या दोघींचं असं प्लॅनिंग असतं. तर पाहूयात बड्डेमध्ये ईश्वरी स्वतःला सांभाळेल की वल्लरी आणि ईश्वरी यांचा प्लॅन सक्सेसफुल होईल. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा.